लागवड हंगाम जवळ असल्यामुळे शेतकरी वर्गांना फळबाग लागवड सोपी व्हावी व लागवडीविषयी माहिती व अभ्यास व्हावा या उद्देशाने शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी फळबाग लागवड व वार्षिक व्यवस्थापन हे प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये लागवड इच्छुक शेतकरी व लागवडीमध्ये अडचणी आलेले शेतकरी हजर होते. शेतकऱ्यांना झाडाची निवड कशी करावी हे समजण्यासाठी हे प्रशिक्षण प्रत्यक्ष श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला सिंधुदुर्ग मध्ये घेण्यात आले. तर दुसऱ्या दिवशी रविवार अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी कलम बांधणी हे प्रशिक्षण होते. या प्रशिक्षणामध्ये आपण आपल्या बागेत कलमे कशी करावी, स्वतःची रोपवाटिका तयार करून विक्री व्यवसाय कसा करू शकतो याविषयी या प्रशिक्षणामध्ये माहिती व मार्गदर्शन केले गेले. यात कलम बांधणीचे नऊ प्रकार दाखवून त्यांचे बारकावेही सांगण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये पी पी टीच्या माध्यमातून फळझाडांच्या जाती, लागवड, खड्डा, खते, औषधे, कीटकनाशके, संप्रेरके इत्यादींची संपूर्ण माहिती दाखवली गेली व नंतर प्रात्यक्षिके दाखवून माहिती दिली. कलम बांधणी प्रशिक्षणार्थींनाही त्यांच्याकडून कलमे करून घेतली गेली. सगळ्या प्रशिक्षणार्थींचे शंका निरसन केले गेले व त्यांच्या प्रश्नांचे निराकरणही केले गेले. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना लागवडीविषयी शेतीतंत्र आत्मसात व्हावे व त्यांची लागवड सोपी व यशस्वी व्हावी या उद्देशाने Krushi Tantra Niketan Devgad यांच्यामार्फत प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर ऑनलाईन व ऑफलाईन प्रशिक्षणे वेळोवेळी घेतच असतात. तर आमच्या श्रद्धा नर्सरी सिंधुदुर्ग येथे उत्कृष्ट प्रकारच्या मातृवृक्षापासून बनवलेली दर्जेदार कलमे हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहिती बघा किंवा या क्रमांकावरही संपर्क करू शकता. ज्या शेतकऱ्यांना नर्सरीची झाडे विक्री परवाना काढायचा असल्यास किंवा शेती व शेतीपूरक व्यावसायिक माहिती हवी असल्यास या क्रमांकावर संपर्क करा. ह्या दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये फळबाग लागवड व कलम बांधणी या विषयावर सखोल चर्चासत्र झाले. तसेच सहभागी शेतकऱ्यांना या कार्यशाळेचं सहभाग प्रमाणपत्र देऊनही गौरवण्यात आले. अशा प्रकारची प्रॅक्टिकल प्रशिक्षणे मागणीनुसार व मोजकीच असतात. त्यामुळे तुम्हालाही अशा प्रशिक्षणात भाग घ्यायचा असल्यास या क्रमांकावर संपर्क करा. अशा प्रकारची प्रशिक्षणे, कार्यशाळा, शेतीपूरक उद्योग व शेतीविषयक माहितीविषयक व्हिडिओज प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सरांच्या Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी अपलोड होतच असतात. जर हे व्हिडिओ सर्वप्रथम पाहायचे असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शंका किंवा सूचना असल्यास कमेंट करा, आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.